माझ्या पिठाच्या चक्कीत एक सुंदर तरुणी धान्य दळायला आली होती. तेव्हा संध्याकाळचे साधारण सहा वाजले होते. तिला दळण घेऊन घरी जायचं होतं, पण बाहेर पाऊस सुरू झाला. त्या पिठाच्या चक्कीच्या खोलीत मी आणि ती, फक्त आम्ही दोघेच होतो. ती दरवाजात उभी राहून पडणाऱ्या पावसाचा आनंद घेत होती. अचानक वीज चमकली आणि मी तिच्या पाठीमागे उभा होतो. विजेच्या आवाजाने ती घाबरली आणि माझ्या मिठीत शिरली. काही वेळाने ती माझ्या मिठीतून बाहेर आली. मग आम्ही दोघं एकमेकांकडे पाहू लागलो आणि पुढे असं काही घडलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमोल आहे. माझं वय बत्तीस वर्ष आहे. मी एका छोट्याशा खेडेगावात राहतो. गावाच्या एका कोपऱ्यात माझं छोटंसं लहानसं घर आहे आणि घराच्या शेजारीच माझी पिठाची चक्की आहे. गावातील बहुतेक लोक आपलं गहू, ज्वारी, बाजरी, मका आणि वेगवेगळे धान्य दळण्यासाठी माझ्याकडे येतात. माझ्या घरची परिस्थिती साधारण बरी आहे, पण आयुष्यात मागे पुढे पाहायला कोणी नसल्यामुळे, आईवडील नसल्यामुळे अजून माझं लग्न झालेलं नाही. खूप वेळा लोकांनी मला मुली दाखवल्या, पण माझ्याकडे शेती नाही, जमीन जुमला नाही, म्हणून कोणी आपली मुलगी द्यायला तयार होत नव्हता. त्यामुळे आयुष्य एकटेपणातच चाललं होतं. एका दिवशी मी दुपारी चक्कीत लोकांचं दळण दळत होतो. चक्कीचा आवाज चक्कीचा मोठा आवाज सुरू झाला होता आणि दरवाजा उघडाच होता. अचानक माझ्या नजरेला लांबूनच एक तरुणी दिसली. डोक्यावर दळण्याचा मोठा डबा घेऊन ती माझ्याकडे चालत येत होती. तिचं रूप पाहून माझे पाय थिजल्यासारखे झाले होते. ते हळूहळू माझ्याकडे ये जवळ येऊ लागली आणि माझ्या चक्कीच्या दरवाजात उभी राहिली. ती इतकी सुंदर दिसत होती की माझे डोळे तिच्यावरून हालतच नव्हते. तिचे ते घाऱ्या रंगाचे मोठे डोळे, काळेभोर लांब केस वाऱ्यात उडत होते. अंगावर लाल रंगाची साडी आणि काळसर ब्लाऊज घातलेली होती. खरंच त्या क्षणी मला ती स्वर्गातून उतरलेली अप्सरेसारखी वाटले. ती हसतमुखाने मला म्हणाली, जरा हात लावता का डबा उतरवायला? चक्कीचा आवाज असल्यामुळे मला नीट ऐकू आलं नाही, पण तिच्या होटांची हालचाल आणि त्यामधून आवाजाने माझं मन हरवून गेलं. मी लगेच दरवाजाकडे गेलो आणि तिच्या डोक्यावरचा डबा खाली उतरवला. तो क्षण माझ्या आयुष्यात कायमचा कोरला गेला, कारण पहिल्यांदाच मी त्या तरुणीच्या डोळ्यात डोळे भिडवत होतो आणि तिच्या डोळ्यातून मला निरर्थक अशी कोमलता आणि गोड विश्वास जाणवत होता. मी विचारलं, काय आहे डब्यात? ती मंद हसली आणि म्हणाली, गहू आहे. अर्जंट दळून द्याल का? खरं सांगायचं तर माझ्या गिरणीत आधीच खूप दळण ओळीत होती, <clears throat> पण त्या क्षणी तिला नाही म्हणण्याची ताकद माझ्यात नव्हती. <clears throat> तिच्या गोड बोलण्याने, तिच्या चेहऱ्यावरच्या भावनेने मला जणू जादूच केली होती. मी होकार दिला आणि चक्कीच्याकडे परतलो. एक दळण संपल्यावर मी तिचे गहू दळायला टाकले. त्या दरम्यान तिला थांबायला म्हणून मी शेडमध्ये असलेला एक स्टूल तिच्यासमोर ठेवला. ती बसली आणि मी दळण दळतच असताना माझी नजर तिच्याकडे वळत होती. तीही अधूनमधून माझ्याकडे पाहायची आणि तिचा तो हसरा चेहरा मला अधिकच वेड करून टाकत होता. काही क्षण मला राहवलं नाही म्हणून मीच बोललो, तुम्ही गावात नवीन आहात का? याआधी मी तुम्हाला कधी पाहिलं नाही. ती सहजपणे म्हणाली, हो, मी अरुण मामाकडे आली आहे. चार पाच दिवस झाले आहे इथे. माझं लक्षात आलं, अरुण मामा म्हणजे आम्ही ज्यांना अरुण काका म्हणतो ते. चौकात राहतात तेच. मी म्हणालो आणि विचारलं, तुमचं नाव काय आहे? ती हलक्या आवाजात म्हणाली, माझं नाव संगीता आहे. तिचं नाव ऐकून मला कोण जाणे का मनात एक वेगळं गोडपण दाटून आलं. मग तिने माझं नाव विचारलं आणि मी म्हणालो, माझं नाव अमोल आहे. एवढं बोलणं झालं आणि मग पुन्हा आम्ही दोघांमध्ये शांतता पसरली. ती इकडे तिकडे पाहत होती आणि मी मात्र तिच्याकडेच पाहत होतो. तिचा प्रत्येक भाव, तिचं ते नाजूक रूप मला अनावरपणे तिच्याकडे ओढून नेत होतं. इतक्यात तिचं गहू दळून झालं. मी तो डबा भरून दिला. ती म्हणाली, किती रुपये झाले? मी म्हणालो, पंधरा रुपये. तिने आपल्या साडीच्या कोपऱ्यातून एक वीस रुपयाची नोट काढली आणि माझ्या हातात ठेवली. मी तिच्याकडे पाहत थोडं गोंधळलो आणि म्हणालो, माझ्याकडे सुट्टे पैसे नाहीत. त्या क्षणी आमचे हात एकमेकांना स्पर्श होऊन गेले. तिच्या हाताच्या स्पर्शाने माझ्या अंगातून एक वेगळं स्तरावर गेला. तिचे डोळे माझ्या डोळ्यात पाहत होते आणि माझं मन नकळत म्हणत होतं की ही भेट काही साधीसुधी नाही. या भेटीत एक गुपित आहे, एक नवीन नात्याची सुरुवात आहे. तेव्हा संगीता मला म्हणाली, परत पाच रुपये दिले तरी चालतील. मी होकारात मान हलवली आणि तिच्या हातातले वीस रुपयाची नोट ठेवून घेतली. ती म्हण हसून मला म्हणाली, हा डबा उचलून द्याल का? मी तिचा डबा उचलायला गेलो. गरमागरम डब्याला हात लागल्यावर मी तिला हळूच म्हणालो, दळण्याचा डबा गरम आहे, काळजीत घ्या. मी त्या ती पुन्हा एकदा हसली. तिचं ते हसू माझ्या मनात सरळ झिरपून गेलं. डबा उचलून देताना मला पुन्हा एकदा आमची नजरावर नजर झाली. मी तिच्या डोळ्यात पाहत होतो आणि ती माझ्या डोळ्यात. त्या क्षणाला चक्कीतील गडगडाट थांबला. आजूबाजूचं जग नाहीसं झालं. फक्त मी आणि ती उरलो. ती गिरणीच्या घरातून बाहेर गेली, पण माझ्या नजरा तिच्या पाठमोऱ्या आकृतीवरच खिळल्या होत्या. तिचं प्रत्येक पाऊल दूर जात होतं, तरी माझ्या मनात ती अधिक जवळ येत होती. हळूहळू ती दृष्टीतून दृष्टीतून दूर होऊ लागली आणि मी पुन्हा बाकीच्या लोकांचं दळण दळू लागलो. संध्याकाळ झाली. मी नेहमीप्रमाणे स्वतःचे जेवण स्वतःच बनवलं. घरात कोणी नव्हतं, जेवायला कोणी हक्कानं हाक मारणार मारणार नव्हतं, म्हणून मी एकटाच आपल्याच हाताने भाकरी बनवून भाजी करून जेवलो.
जेवण करून झाल्यानंतर अंगणात पडून मी आकाशातल्या चांदण्याकडे पाहत होतो. थंडगार वारा वाहत होता, पण माझं मन मात्र उकळत होतं. कारण डोळे मिटताच मला तिचा चेहरा दिसत होता. तिची नजर, तिचं हसू, तिचे शब्द, त्या सगळ्या आठवणी मला वेडं करत होत्या. दळण्याचा डबा उचलताना झालेली आमची नजरावर नजर माझ्या हृदयावर कोरली गेली होती. तिच्या आठवणीत मला कधी रात्री झोप लागली काही कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा चक्कीत बसून दळण दळत होतो आणि मनात तेच प्रश्न चालले होते. संगीता आज येईल का? संगीता आज येईल का? ती फक्त स्वप्न होती का खरोखरच आली होती माहीत नाही. असंच दोन तीन दिवस गेले, पण पुन्हा संगीता काही आली नाही. मनाला बेचैनी होत होती. चौथ्या दिवशी साधारणतः साडेपाचच्या सुमारास चक्कीचा दरवाजा उघडला आणि माझ्या हृदयाचा ठोका चुकला. संगीता नेहमीप्रमाणेच ती दाराशी उभी होती आणि माझी नजर तिला पाहताच उजळून निघाली. मी तिच्याकडे पाहिलं आणि तीही मला पाहून हलकसं हसली. त्या हसण्यात काहीतरी खास होतं. एक आपलेपण, एक नातं होतं, जे शब्दात सांगता येणारं नव्हतं. तिने स्वतःच्या डोक्यावरचा डबा उतरवायला घेतला, पण मी धावत जाऊन तिच्या हातातून तो डबा उतरवला. डबा बाजूला ठेवून मी झाकण उघडलं तर आज ज्वारी होती. ती म्हणाली, हे अर्जंट दळून द्याल का? मी थोडंसं हसत मी विचारलं, एवढी कसली घाई आहे? ती हळूवार हसली आणि म्हणाली, घरी थोडंफार काम आहे, स्वयंपाक करायचा आहे. आज थोडी उशिराच आले दळायला. तिच्या आवाजातलं गोडपण माझं मन हरवत होतं. मी होकार दिला आणि दळण दळायला सुरुवात केली. ती स्टूलवर बसली होती आणि मी विचारलं, आता किती दिवस राहणार आहात मामाच्या घरी? ती थोडा वेळ गप्प बसली आणि मंद स्वरात म्हणाली, आता मी इथेच कायमचीच राहणार आहे. मी आश्चर्याने विचारलं, म्हणजे? तिच्या डोळ्यातून अश्रू चमकले. ती म्हणाली, माझ्या पतीचं गेल्या वर्षी निधन झालं. काही दिवस मी सासरी राहिले, पण सासरच्यांनी माझ्यावर वेगवेगळे आरोप केले. असं करायला सुरुवात केली की मूलबाळ नव्हतं, त्यामुळे मला घरचा हिस्सा मिळेल म्हणून ते मला मारझोड करू लागले. म्हणूनच मी सासर सोडलं. माझे आईबाबा लहानपणीच वारले, म्हणून आता मी मामा मामींकडे मला त्यांच्या घरी आणलंय. तिचं हे दुःख ऐकून माझ्या डोक्यात डोळ्यात पाणी आलं. माझं मन हळवं झालं. ती पुढे म्हणाली, जाऊ द्या, माझं दुःख खूप झालं. आता तुमचं सांगा, तुमच्या घरी कोण कोण आहेत? मी शांत स्वरात म्हणालो, माझंही तुझ्यासारखंच आहे. मी लहान असताना आईबाबा गेले. मी एकटाच राहतो, म्हणून अजून माझं लग्न झालं नाही. गरीब परिस्थिती, शेती नाही, म्हणून कोणी मुलगी द्यायला तयार नाही. माझ्या शब्दांनी तिच्या चेहऱ्यावर सहानुभूतीचं सावट उमटलं.
ते माझ्याकडे पाहून म्हणाली, मला खूप वाईट वाटतंय. आपणही माझ्यासारखेच एकटे आहात. तेवढ्यात दळण संपण्याचा आवाज झाला. मी उठलो, दुसरं दळण टाकलं आणि तिचा डबा भरून तिच्या हातात दिला. आज तिने पुन्हा वीस रुपये दिले. मी हसून म्हटलं, आजही फक्त पंधरा रुपयेच झाले. आधीचे राहिलेले पाच आणि आत्ताचे पाच, हे घ्या दहा रुपये. मी तिच्या हातात सुट्टे पैसे ठेवले. ती मला पाहून हसली आणि म्हणाली, लक्षात आहे वाटतं. मी असंच म्हणालो, मी अशा गोष्टी विसरत नाही. ती पुन्हा एकदा हसली. तिच्या डोळ्यात एक नवीन आकर्षण चमकत होतं. मी ती मी त्या दिवशी आमच्यातलं अंतर कमी झालं, आमचं नातं घट्ट झालं. माझ्या मनात रोज तिची वाट पाहण्याची सवय लागली. दिवस जात होते, पण मनात तिची इच्छा फिरत होती. अखेर आठवडा गेला, पण ती आली नाही. प्रत्येक सकाळी माझे डोळे चक्कीच्या दाराकडे लागून राहत होते. प्रत्येक दळणाच्या गडगडाट मला तिचा आवाज ऐकू येत होता. संध्याकाळी साधारण सहा वाजता ती पुन्हा दळण दळ दळलेलं न्यायला आली होती. तेव्हा ती आत आली आणि बाहेर पाऊस सुरू झाला होता. सर्वत्र काळोख आणि अंधार पसरला होता. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता. मी तिचं दळण आधीच दळून ठेवलेलं होतं, पण बाहेरचा पाऊस पाहताच तिच्या मामांच्या घरी जायला तिला जमत नव्हतं. ती दरवाजाजवळ जाऊन उभी राहिली. पावसातील थेंब हातावर घेत चालत होती. गालातल्या गालात हसत होती. तिचं ते गालातलं सौंदर्य पाहू पाहताना माझं मन भारावून गेलं. ती किती सुंदर दिसत होती. माझ्या मनात आलं की आत्ताच जाऊन तिला घट्ट मिठीत घ्यावं. पण आमची ओळख अजून जास्त झालेली नव्हती, म्हणून मी शांत राहिलो. तरी मी तिच्या पाठीमागच्या दरवाजात जाऊन उभा राहिलो आणि ती पावसाचा आनंद कसा घेत आहे हे पाहू लागलो. अचानक मोठ्या मोठ्याने वीज कडकडाली. तेव्हा ती मागे वळली आणि मला पडलेल्या विजेच्या आवाजाने एवढी घाबरली की क्षणभरातच माझ्या मिठीत शिरली. काही वेळ ती माझ्या मिठीतच होती. तिच्या अंगावरचं थरथर कापणे मला जाणवत होते. काही क्षणांनी तिला भान आलं की ती कुणाच्या तरी मिठीत आहे. तशीच ती बाजूला झाली. माझ्याकडे पाहून मंदच हसली आणि सॉरी म्हणाली. मी तिच्या त्या चेहऱ्याकडे पाहत होतो. किती निरागस, किती लाजरा, किती सुंदर. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, जे थेट माझ्या हृदयाला भिडत होती. ती दूर दूर जायला लागली तसाच मी तिचा नाजूक हात हातात घेतला आणि मी पुन्हा माझ्याकडे वळवलं. ती पुन्हा माझ्या मिठीत आली. आता आमच्या दोघांच्या नजरेला नजर भिडत होती. बाहेर पाऊस प्रचंड कोसळत होता. गावात कोणीच फिरकत नव्हतं. त्या गावाचं एकांत वातावरणात आमचं जग थांबल्यासारखं झालं. मी तिच्या डोळ्यात पाहत होतो. ती माझ्या डोळ्यात आमचे ओ पाहत होती. आमचे ओठ जवळ आले आणि मी तिच्या ओठावर हलकंसं चुंबन दिलं. मग क्षणभर लाजून ती दूर झाली आणि स्टूलवर जाऊन बसली.
मी तिच्या समोर गेलो, गुडघ्यावर बसलो, तिच्या तिचा हातात हात घेतला आणि तिच्या हाताला चुंबन घेत म्हणालो, संगीता, मला तू खूप आवडतेस. मागच्या दहा पंधरा दिवसापासून माझ्या मनात फक्त तुझाच विचार येतो आहे. कदाचित मला तुझ्यावर खरं प्रेम जडलं आहे. तू विधवा झाली असलीस तरी मला काही फरक पडत नाही. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. माझं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याच वेळी त्या डोळ्यात एक अवर्णनीय आनंदही चमकत होता. ती काही न बोलता मला घट्ट मिठी मारली. आम्ही बराच वेळ एकमेकांच्या मिठीत होतो. बाहेर पाऊस पडत होता, विजा चमकत होत्या, पण आम्हाला त्याचं काही देणं घेणं नव्हतं. त्या क्षणी आम्ही फक्त आमचं जग जगत होतो. प्रेमाचं, आपुलकीचं, एकमेकांच्या अस्तित्वाचं तृप्ती शोधणारं होतो. आम्ही पुन्हा एकमेकांचे ओठ स्पर्शले. आमच्या म मनातल्या सारा संकोच विसरून गेलो होतो. ती माझ्यासाठी आणि मी तिच्यासाठी एकमेकांसाठी झालो होतो. थोड्या वेळाने पाऊसही ओसरला. जाताना मी तिच्या डोक्यावरचा दळणाचा डबा ठेवला आणि मी ती माझ्याकडे पाहून मंद हसली. गालं लाल करून लाजत लाजत निघून गेली. त्या दिवसानंतर संगीता नेहमीच माझ्याकडे दळण दळायला यायची. आमची ओळख घट्ट झाली. आमच्या मनाचा गुंता अधिकच वाढत गेला. आम्ही चार पाच महिने एकमेकांना भेटत राहिलो. शेवटी एक दिवस मी ठरवलं की संगीताच्या मामाकडे जाऊन सगळं सांगावं. मी धीर धरून त्यांच्या घरी गेलो आणि स्पष्ट बोललो, मला संगीता खूप आवडते. माझं तिच्यावर खरं प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. माझं बोलणं ऐकून तिच्या मामांनाही आनंद झाला. त्यांनी म्हटलं, या संसाराला आधार मिळेल, ही मुलगी सुखी राहील. मग त्यांच्या संमतीने आमचं लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिलं. त्या दिवसानंतर माझ्या आयुष्यात संगीता आली आणि माझं आयुष्य खरंच बदललं. आता माझ्या संसाराला खऱ्या अर्थाने रंग आला होता. आम्ही दोघं आनंदात, प्रेमात, आपुलकीने घेऊन गेलो होतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आम्ही जे केलं ते बरोबर होतं की चूक? तुमचं मत जरूर कळवा. ही माझी आणि संगीताची प्रेम कहाणी तुम्हाला नक्की आवडेल आणि अशी आशा आहे. आयुष्यात परिस्थिती कितीही कठीण असो, प्रत्येकाला कोणीतरी आधार देणारं, समजून घेणारं आणि खऱ्या अर्थाने प्रेम करणारं व्यक्ती नक्की भेटतो. विधवा असो वा गरीब असो, प्रेम कधीही भेदभाव करत नाही. खरं म्हणजे खरं प्रेम म्हणजे एकमेकांच्या दुःखात हात धरून सुखात सोबत चालणं आणि आयुष्यभर नातं जपणं. म्हणूनच आपण नेहमी परिस्थितीपेक्षा व्यक्तीचं मन, तिचं प्रेम, आपुलकी याला महत्त्व देतो. प्रेम शुद्ध असतं, ते आयुष्य बदलून टाकतो. म्हणून मित्रांनो, जर कोणी खरं प्रेम करत असेल तर समाजाच्या बंधनांना न जुमानता त्यांची कदर करा आणि त्याला आयुष्यभर जपा. जर आवडली असेल तर तिला लाईक करा.